ओम श्री कृष्णाय नमः. ओम श्री कृष्णाय नमः. ओम श्री कृष्णाय नमः. ओम श्री कृष्णाय नमः. तुळशी नसल्या तर मंजुळा व्हा, मंजुळा नसल्या तर नुसतं नाम जप करा, पण करा. ओम श्री कृष्णाय नमः. ओम श्री कृष्णाय नमः. आता एक मी विधी सांगणार लागतं हे ना, आणि डोकं शांत होतं. जेव्हा कधी टेन्शन आलं, काय बी एखादा विचार डोक्यात जायच ना, तर असं बसायचं आणि इथं ध्यान लावायचं. तर असं सगळे ताट बसा आणि डोळे झाका. मी जप म्हणते असं करून बसायचं नाही, असं मांडीवर फक्त दाखवायला मी असं केलं तुम्हाला, असं मांडीवर ठेवा, असं असं ठेवा. हा, आणि सगळ्यांनी प्रामाणिकपणाने डोळे झाका, असं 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 करू नका. तिला झाकले का बघा, इथं बघू तिथं बघू, मागच्यांना मला काही बघता येत नाही. सगळ्यांनी डोळे झाका. मी एका आवाजात म्हणते आणि देवाला समोर ठेवून अशी भावना करा, माझी पूजा चालू आहे आणि देव तुम्हाला अतिशय प्रेमानं बघतोय. आता तुम्हाला ती तुम्हाला असं मिठीत घेतोय, डोक्यावरनं हात फिरवतोय भगवान श्रीकृष्ण पांडुरंग. अशी भावना करून असं त्याच्याकडे बघत, त्याचे छान कुरळे केस, असा एकदम तेजस्वी सूर्यासारखा चेहरा देवाचा, निळे निळ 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 शरीर, डोळे असे रत्नासारखे, असं देवाचा चेहरा डोळ्यासमोर आणा आणि ध्यान करा. मी म्हणते पुढं आणि तुम्ही मागं म्हणा. ओम श्री कृष्णाय नमः. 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 ओम ओम श्री कृष्णाय नमः. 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 ओम श्री ओम श्री कृष्णाय नमः. ओम श्री कृष्णाय नमः. आता सगळ्यांनी डोळे झाकून शांत, एकदम शांत, एकदम शांत असे बसा. आपल्या आपल्या मनात ध्वनी कानात आला पाहिजे. काहीच न करताना शांत बसायचं आणि श्वासावर ध्यान द्यायचं.
भगवान की. असं रोज दहा मिनिट जर केलं तर तुम्हाला एवढी शक्ती मिळेल, एवढी तरतरी येईल, एवढं आत्मबल वाढेल ना. कुणी एखादी कडकडून जरी भांडायला आली तर तुम्ही असं जरा सुद्धा राग नाही येणार. तिचा राग शांत होईल तुम्हाला बघितल्याबरोबर. एवढी ह्या ध्यानात पावर आहे. जर का कुणाच्या मनात भांडायचंच आलं, पण तुम्ही जर रोज ध्यान केलं असं तर तुम्हाला जरा सुद्धा राग नाही येणार. असं शांत बसता, तुमची शांतता बघून तिचं डोकं शांत होईल. एवढी त्याच्यात पावर आहे. पण तुम्ही तसं करा. हा ना, है ना, आपला जप चालू. ओम श्री कृष्णाय नमः. ओम श्री कृष्णाय नमः. ओम श्री कृष्णाय नमः. हे ध्यान, हे हे असं दाबल्यावर नाही, हे असं, हा असं असं त्याच्या मी ह्याला ध्या ह्याला वरुण मुद्रा म्हणतात. म्हणजे पाऊस, पावसाला वरुण म्हणतो ना, तर तुमची जी प्यास आहे म्हणजे तहान आहे ती जाईल ह्याने. तर ह्याला वरुण मुद्रा म्हणतात. ह्यानं लघवी कोणाला होत नसेल तर ही केलं तर त्याला पास होते लवकर लघवी. ही इथल्या ह्या वरुण मुद्रेमध्ये. आणि आपल्या शरीरातलं पाणी कमी झालं असेल तर ही मुद्रा करायची. ही मुद्रा प्राण मुद्रा, ज्याला कमजोर अशक्तपणा आला, कुठं नि जायचं असेल तर कमजोरी, ताकद नाही, हेलकावे जाते, तोल जातो, अशी मुद्रा केली. इकडं बघा मापारे बाई, अशी मुद्रा केली ना की मग ताकद येते. म्हणजे तुम्हाला अवसान नाही म्हणतो ना आपण, शक्ती नाही, तर असं जर केलं तर कप बाहेर पडल, रोग प्रतिकारक शक्ती वाढते अशी मुद्रा केल्यावर. पण ह्याला चाळीस पंचेचाळीस मिनिट करावं लागतं. तुमच्या हातातून खुरपच लवकर सुटत नाही तर कधी करणार हे? तुमच्या मुद्रा सारख्या अशा अशा. पण एक सांगून ठेवते, माहिती पाहिजे. पहिलेचे ऋषी मुनी असे करत होते, घोर तपश्चर्या करायचे, तहान लागली की ही मुद्रा, अशा बऱ्याच काही काही प्रकार आहेत. तर ही रोग प्रतिकारक शक्ती प्राण मुद्रा. आणखीन जेव्हा आपल्याला काही चढून गेलो की दम लागतो ना, बसा तरी जीव होतो, तेव्हा असं असं आणि असं ह्या तीन कसलंही हृदयाला त्रास असला तर ह्या मुद्रा लावल्या तर कमीच होतो. एकदम धक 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 होतंय ना, त्रास होतो, हे भरून येतं. हे असं इथं इथं मुळाला एक हे, ह्याला तर्जनी म्हणतात, इथं ही मध्यमा, इथं ही बघायची नाही. तुम्ही काय, तुम्ही जिजाऊच्या लेकी आहे, सगळं आलं पाहिजे. वेळेला तलवार सुद्धा बाहेर काढता आली पाहिजे. घाबरायचं नाही. आजकाल आपल्या हिंदू धर्माचं मेन ही आहे. कुणीही त्रास मुलला कुणी द्यायला लागलं तर घाबरायचं नाही. आपल्या मुलीला त्रास देत असलं तर घाबरायचं नाही, कारण खूप अलीकड वाढलंय हे. आपल्या मुलींना पण शूरवीर बनवायचं. आजच्या युगाची गरज आहे. हातामध्ये ही काय
आत्मा सुसून झाला की असं करायचं म्हणून योजना चाललेली. खुरपं वाकणार, खुरपं धरून धरून खुरपं खुरप्याचं घट्ट पडल्या ती वाकना झाल्या.
तसं नाही.
अशी करायची, अशी करायची, फक्त त्याच्यातच वेळ गेला. मुद्रा कशी.
नाही नाही, तुमच्या इतकं जेवढ्या ह्या आपल्या कष्ट करणाऱ्या महिला आहेत एवढी कुणाचीच ताकद नाही.
आता ते इथं हे इथं लागलं, हे इथं लागलं, हे इथं लागलं.
या शेतकरी आहेत ते साध्या नाही. म्हणून मी तुम्हाला जिजाऊच्या लेकी म्हणते. जिजाऊची लेक कधीच मागं हटणारी नाही.
आपले बोट होत नाही ना. त्यांच्या रपा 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 एक इथं, एक इथं, एक.